आपण पाहताय ChangbhalaNews. कराडमध्ये राष्ट्रीय Congress पक्षाने तीव्र निषेध आंदोलन केले. भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी केरळमधील भाषणात काँग्रेसचे खासदार व विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांना गोळ्या घालण्याची धमकी दिली होती. त्याचा निषेध नोंदवत कराडदक्षिण Congress कमिटीसह जिल्हा काँग्रेसच्या नेत्यांनी कराडच्या तहसीलदार कल्पना ढवळे यांना निवेदन देऊन संबंधित भाजपाच्या प्रवक्त्यावर कठोर कारवाई करून तात्काळ अटक करण्याची मागणी केली. या आंदोलनात रणजितसिंह देशमुख, भानुदास माळी, नामदेवराव पाटील, अजितराव पाटील चिखलीकर, राजेंद्र चव्हाण, निवासराव थोरात, अधिकराव गरुड, दिग्विजय सूर्यवंशी, सुभाषराव पाटील, विठ्ठलराव शिकरे, नानासो जाधव, दीपक पाटील, गजानन आवळकर, संजय माळी, दत्तात्रय काशीद, शशिकांत महापुरे, नितीन पाटील, आनंदराव जाधव, शंकरराव पवार, अशोकराव पाटील, प्रदीप जाधव, संतोष जगताप, पंकज पिसाळ, भीमराव पाटील, शब्बीर मुजावर, देवदास माने, जयवंतराव पाटील, सुरेश भोसले, सयाजी पाटील आदींसह काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
भारतीय Congress कमिटीचे नेते, भारताचे विरोधी पक्षनेते सन्माननीय राहुलजी गांधी यांनी जो देशामध्ये संविधान बचाव आणि समतेचा जो संदेश दिलेला आहे, तो दडपून टाकण्याचं काम या ठिकाणी अभाविपचे प्रवक्ते आणि केरळ भाजपचे प्रवक्ते पिंटू महादेवन यांनी महात्मा गांधींची ज्या प्रकारे हत्या केली गेली, त्या प्रकारेच राहुल गांधींची हत्या करण्याचा त्या ठिकाणी मनोदय व्यक्त केला, तो अतिशय दुर्दैवी आहे. आणि संविधान वा संविधानाचं संरक्षण जे राहुल गांधी करतायत, तो विचार संपवण्याचा प्रयत्न ह्याद्वारे भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चालू आहे. त्याचा सातारा जिल्हा Congress कमिटी, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी अध्यक्ष माधवदास माळी आणि सातारा कराड तालुका Congress कमिटी, कराड उत्तर Congress कमिटी आणि काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आम्ही तीव्र जाहीर निषेध केलेला आहे आणि त्यांना अटकेची मागणी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने केलेली आहे.